मित्र हो, नवं सरकार निर्माण झालेलं आहे, मंत्र्यांना मंत्रिपदं मिळालेली आहेत, त्यांचे विभाग मिळालेले आहेत आणि त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. अर्थात त्यांनी कामाला सुरुवात केली आहे म्हणजे काय केलंय, तर त्यांनी अधिकाऱ्यांना दम द्यायला, फैलावर घ्यायला सुरुवात केलेली आहे. यातलं सगळ्यात महत्त्वाचं विधान जर कोणाचं असेल तर ते आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं. बावनकुळे म्हणाले की बदल्यांसाठी पैसे दिले जातात आणि मंत्रालयातून अशा पद्धतीत व्यवस्था आपल्या हातात आहे असा आभास निर्माण केला जातोय. फडणवीस सरकारमध्ये हे होणार नाही. तुम्ही स्वतःला असा चिमटा वगैरे काढून घेऊ नका, कारण तुम्हाला ते खरं आहे की खोटं आहे असं वाटण्या इतपत परिस्थिती सध्या महाराष्ट्राची झालेली आहे. आणि chandrashekharbawankule यांचं हे वक्तव्य हा तुमच्यासाठी एक आशेचा किरण असू शकेल, पण हे खरंच होणार आहे की ही फक्त मंत्र्यांची भाषणबाजी आहे? याच विषयावरचा आपला हा संक्षिप्त स्वरूपातला विवेचनाचा एक प्रयत्न आहे. काय नेमकं बावनकुळे म्हणतायत आणि काय सध्या अधिकाऱ्यांच्या एकूणच दुनियेमध्ये चाललेलं आहे हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, नवं सरकार निर्माण झालं की एक किंवा एखादा नवा पोलीस आयुक्त त्या शहरात आला किंवा एखादा जिल्हाधिकारी त्या जिल्ह्यामध्ये आला की त्याची एक पद्धत असते, ती म्हणजे की जे पण अवैध धंदे करणारे आहेत किंवा जे काही काही अनैतिक गोष्टी करणारे आहेत, सगळ्यात पहिल्यांदा त्यांना आट्यात घेतलं जातं किंवा आपण आल्याची वर्दी ही त्यांनाच द्यावी लागते. आणि ती दिल्यानंतर ती जी संपूर्ण साखळी आहे किंवा त्या संदर्भात काम करणारी जी व्यवस्था आहे ही येऊन त्या त्या अधिकाऱ्याच्या किंवा त्या त्या प्रमुखाच्या पायावर लीन होते आणि समर्पित होते. ही एक सर्वसाधारण प्रशासकीय पद्धत आहे की जी गेल्या अनेक वर्षांपासून प्रचलित झालेली आहे. सध्या महाराष्ट्राचं राजकारण हे इतक्या विचित्र आणि इतक्या बिभत्स पातळीवर जाऊन पोचलेलं आहे की आपण या महाराष्ट्राचे नागरिक आहोत हे सांगणंही अनेक सुज्ञांना काहीसं त्रासदायक होतं. याचं कारण याचं कारण काय आहे तर नेत्यांमधली बेफिकिरी, बेशिस्त ही तर आहेच, पण त्यामुळे अधिकाऱ्यांचं फावलेलं आहे. बदली किंवा बढती यासाठीचा एक विशिष्ट वर्ग याच विषयामध्ये काम करत असतो. त्यामध्ये अनेक लोक आहेत, अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत किंवा अनेक असे मंत्र्यांच्या जवळचे लोक आहेत, मंत्र्यांचे खास आहेत की जे फक्त आपली, आपल्या नेत्याची आणि आपल्या पक्षाची गुजराण या बदली प्रकरणावरच करत असतात. chandrashekharbawankule हे आता मंत्री झालेले आहेत, ते महसूल मंत्री झालेले आहेत आणि त्यांचं महसूल मंत्री होणं हे अनेकांना आश्चर्यकारक आहे आणि काहीसं ज्याला आपण धक्कादायक आहे असंही म्हणू शकतो. याचं कारण काय, तर याचं कारण devendra fadnavis आणि chandrashekhar bawankule यांच्यामधले असलेले दोन हजार एकोणीस पर्यंतचे संबंध हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा काय झालं, त्यानंतर पुढच्या दोन वर्षात काय झालं हेही आपल्याला माहिती आहे. पण देव devendra fadnavis यांच्याशी जुळवून घेतल्याशिवाय आपला राजकीय उत्कर्ष आणि विकास होणार नाही याची कुणकुण म्हणा किंवा याची भनक चंद्रशेखर बावनकुळेंना लागली आणि त्यानंतर त्यांनी devendra fadnavis यांच्याशी जुळवून घ्यायला लागली. ती जुळवून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती इतकी त्यांनी व्यवस्थित करून घेतली की राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis होते आणि प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule होते, पण बावनकुळे यांच्या ऐवजी प्रदेशाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच आहेत का, इतकं वातावरण बदलण्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंनी आपली लवचिकता दाखवली. आता मंत्रीपद मिळाल्याबरोबर बावनकुळेंचा रुबाब हा काहीसा खुललेला आहे. बावनकुळे अडचणीत का आले? बावनकुळे अडचणीत आले त्यांच्याकडे ऊर्जा मंत्रालय होतं. त्यांच्या एका निकटवर्तीयांनी नरेंद्र मोदी यांच्या अत्यंत निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या एका उद्योजकाबरोबर जे जे काही मोठ्या उद्योगपतीने मोठ्या उद्योगपतीबरोबर त्यांनी जे काही केलं होतं हे त्यांच्या अंगलट आल्याचं भाजपमधली काही नेते मंडळी सांगतात. ज्या व्यक्तीने हा प्रकार केला होता ती व्यक्ती देवेंद्र फडणवीसांच्या जवळची होती असं समजलं जातं आणि chandrashekhar bawankule यांच्या अडचणींना सुरुवात झाली. पण आता तेच बावनकुळे काहीसे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी सांगितलंय की पैसे देऊन बदल्या केल्या जातात किंवा सरकारला गृहीत धरलं जातं हे आता खपवून घेतलं जाणार नाही. तिथे समोर असलेल्या काही अधिकारी वर्गांनी टाळ्या वाजवल्या आणि त्यांच्या सगळ्या या गोष्टीला वाहवा केली किंवा त्यांना त्यांचं कौतुक केलं. पण आता कौतुक करण्यासारखी परिस्थिती खरंच या नेत्यांनी ठेवली आहे का, हा एक महत्त्वाचा विषय. eknath shinde मुख्यमंत्री असताना कोकण किनारपट्टीवरचा एक नेता हा पुणे जिल्ह्यातल्या, साताऱ्यातल्या आणि सांगलीमधल्या तहसीलदारांच्या बदल्या करत होता. एखादा आमदार किंवा एखादा खासदार आपल्या भागातली बदली किंवा आपल्या भागातला अधिकारी मागायला गेला मुख्यमंत्र्यांकडे तर आपण समजू शकतो, पण काही आमदार हे विधान भवनामध्ये आपण फक्त याच गोष्टीसाठी येतोय का अशा पद्धतीचं काम करताना आपल्याला दिसतंय. गेल्या काही काळामध्ये बदल्यांचं झालेलं जे काही एकूणच हिडीसकरण आहे किंवा जे अर्थकारण आहे ते इतकं भयंकर आहे की एकतर नेत्यांना किंवा सत्तेतल्या महत्त्वाच्या घटकांना बदलीसाठी पैसे द्यावे लागतात, ते दिलेले पैसे वसूल करण्यासाठी किंवा खर्च झालेले पैसे पुन्हा वसूल करण्यासाठी अधिकाऱ्यांना समोर येणाऱ्या सामान्य लोकांच्याच मानेवरती सुरा फिरवायला लागतो.
आणि जर असा सुरा फिरवायची फिरवून घ्यायची त्यांची तयारी नसेल तर त्यांचं काम होत नाहीये, ही सरकारी कार्यालयांमधली वास्तविकता आहे. आता अशाच पद्धतीत नितेश राणे यांनी पण कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यांनी सांगितलंय की सागरी सुरक्षेच्या बाबतीत मी कोणत्याही पद्धतीची हयगय करणार नाही. त्यांच्याकडे मत्स्य आणि बंदर हा विभाग आहे आणि या विभागातून बघा, ज्या वेळेला मुंबईवर दोन हजार आठ मध्ये सगळ्यात मोठा देशातला अतिरेकी हल्ला झाला तो देखील सागरी मार्गाने झाला. आणि नुकतंच एक जे आता अपघाताचं प्रकरण घडलं गेटवे ऑफ इंडिया जवळ, ज्याच्यामध्ये साधारण चौदा लोक दगावले, ते सुद्धा सागरी कक्षेमध्येच झालेलं आहे. आणि यातली एक गंमत बघा की येलो गेट पोलीस स्टेशन जे आहे मुंबईमधलं, त्याची हद्द ही जवळपास सिंधुदुर्ग पर्यंतची हद्द त्यांची आहे, कारण तो संपूर्ण सागरी किनारपट्टीचा भाग जो आहे तो या येलो गेटमध्ये येतो आणि तेवढ्या भागावर या येलो गेट पोलीस स्टेशनमधून नियंत्रण ठेवावं लागतं. आता याच सगळ्या माध्यमांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होणारी चिरीमिरी आणि क्रिमी पोस्टिंगसाठी दिले जाणारे पैसे किंवा केल्या जाणाऱ्या व्यवस्था याच्यामुळे अत्यंत भुसभुशीत अधिकारी हे महत्त्वाच्या जागांवर बसलेले आहेत. त्यांना काम करायचं नाहीये, त्यांना फक्त बिल्डरांची, मोठ्या उद्योगपतींची, दलालांची आणि त्यांना पैसे देणाऱ्या लोकांचीच कामं करायची आहेत. ज्या सग सगळ्यात मोठा जर आपल्याकडे भ्रष्टाचाराचा किंवा बदल्यांचा विषय जर कुठे असेल तर तो महसूल विभागात आहे, तो पोलीस विभागांमध्ये आहे, त्याचप्रमाणे तो गृहनिर्माण विभागामध्ये आहे, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आहे आणि वन विभागामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे औषध प्रशासनसारखं जे विभाग आहे, ट्रॅफिक आहे म्हणजे ज्याला आपण परिवहन म्हणतो, या सगळ्या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल्यांसाठी आणि बढत्यांसाठी भ्रष्टाचाराचं एक विलक्षण कुरण आपल्याला निर्माण झालेलं दिसतंय. devendra fadnavis यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये खूपच कमी वेळा असं घडलंय की devendra fadnavis यांच्या कार्यालयातून कोणीतरी पैसे घेतले आणि बदली केली गेली. हे खरंय की देवेंद्र फडणवीसांना जे लोक आवडत होते त्यांच्या नेमणुका केल्या गेल्या, पण त्याला आर्थिक व्यवस्थेची किनार नव्हती. पण त्या नंतरच्या किंवा त्या आधीच्या काही काळामध्ये असे अनेक प्रसंग आणि अनेक गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात इतक्या दबक्या आवाजात बोलल्या जात आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्र हे खरंच एक प्रगतीपथावरचं राज्य आहे का असा प्रश्न पडेल, इतकी वाईट परिस्थिती आहे. मुंबईमध्ये असलेल्या एका कार्यालयामध्ये, गृहनिर्माण विभागाशी असलेल्या एका एका कार्यालयामध्ये पोस्टिंगसाठी घेतलेल्या पैशांची किंवा झालेल्या व्यवहारांची जी चर्चा केली जाते ती चर्चा महाराष्ट्राच्या निर्मितीपासून आजपर्यंत इतका मोठा आर्थिक व्यवहार कधीही झालेला नाही अशा स्वरूपाची टिप्पणी अनेक ज्येष्ठ अधिकारी खाजगीमध्ये बोलताना करतायत. हा आकडा ऐकल्यानंतर कुणाचीही छाती दडपून जाईल अशा पद्धतीचा हा आकडा होता आणि गृहनिर्माण विभागाशी संबंधित, घरांशी संबंधित असलेली ही पोस्टिंग इतक्या विक्रमी पद्धतीत लिलावात निघाली की त्यानंतर या विभागाचं कामकाज आणि तिथली सगळी व्यवस्था ही अक्षरशः दलालांच्या आणि बड्या बिल्डरांच्या वेशीवर टांगली गेलेली आहे. आता chandrashekharbawankule जे म्हणतायत त्याचं स्वागत आपण करायला हवं, कारण जर काही एखादी गोष्ट बदलत असेल, कारण जी गोष्ट बावनकुळे बोलतायत त्याच गोष्टीचा त्रागा हा छत्रपती संभाजीनगर मध्ये संजय शिरसाट यांनी बोलून दाखवला. ते समाज कल्याण मंत्री आहेत, सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि त्यांनी तिथल्या एका हॉस्टेलच्या अधिकाऱ्याला फैलावर धरलं. ते इतकं जोरदार फैलावर धरलं याचं कारण असं आहे, समोर वाहिन्यांचे कॅमेरे सुरू होते आणि अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढणं हे शिरसाटांकडून सुरू होतं. शिरसाट हे एक आक्रमक नेते आहेत हे सगळं खरं आहे, पण शिरसाट असो, बावनकुळे असो किंवा नितेश राणे असो, हे खरंच इतका कणखरपणा आणि इतक्या मजबूतीने येणाऱ्या काळामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांशी वागू शकणार आहेत का? तितका त्यांचा जो कामकाजाचा भाग आहे हा इतका मजबूत असणार आहे का? हे देखील खूपच औत्सुक्याचं आहे. याचं कारण सांगतो, एकोणीसशे पंचावन्न पंच्याण्णवला ज्या वेळेला shiv sena भाजप युतीचं सरकार आलं त्यामध्ये राज्यमंत्री पदाचा दर्जा होता प्रकाश मेहतांना. प्रकाश मेहता हे घाटकोपरचे मंत्री होते आणि गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम सुरू केलं. एस आर ए सारखी योजना त्यांनी आपल्या भागामध्ये अत्यंत सक्षमपणे राबवली आणि पुढे नेली. पण तेच Prakash Mehta M P mill कंपाऊंडमध्ये एका विकासकाचं चांगभलं करण्याच्या प्रयत्नात मुंबईतल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत बदनाम झाले आणि त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्यांची राजकीय हाराकिरी झाली, हे आपण पाहिलं. गणेश नाईक हे वनमंत्री होते, या आधीही त्यांच्याकडे या पद्धतीचा कामकाजाचा भाग होता. ते सुद्धा मागच्या मंत्रिपदाच्या त्यांच्या काळामध्ये हे काहीसे चर्चेत आले, अडचणीत आले आणि त्यांना अडचणीत आणणारी लोक कोण होती तर मंत्र्यांच्या अवतीभोवती फिरणारे जे त्यांचे अवतरण चिन्हातले खास लोक असतात, अँटी चेंबरमधले जे लोक असतात, याच सगळ्या लोकांनी त्यांना अडचणीत आणलं. सुधीर मुनगंटीवार यांच्या बाबतीतही असंच घडलं. अनेक असे नेते आहेत की ज्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांनी आणि विशेष ज्याला आपण पी एस म्हणतो, स्वीय सचिव पदाचे जे काही लोक आहेत त्यांनी या सगळ्या नेत्यांच्या बाबतीत किंवा या नेत्यांना गृहीत धरण्याच्या बाबतीत जो नवा एक विद्रूप अध्याय महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये लिहिला सुरुवात केलेली आहे किंवा लिहिला जातोय, तो आता पुसण्याची वेळ या सगळ्या नव्या मंत्र्यांवर येऊन ठेपलेली आहे. devendra fadnavis हे राजकीय हेडमास्टर म्हणून आपल्या सगळ्यांना परिचयाचे आहेत. इतकं मोठं संख्याबळ त्यांच्या गाठीशी आहे. ज्यावेळेला तीन पक्षांचं चार पक्षांचं सरकार असतं त्यावेळेला हे करणं खूपच कठीण असतं. पण आता देवेंद्र फडणवीसांना एक संधी मिळालेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्राचं प्रशासन स्वच्छ करण्याची. तानाजी सावंत यांच्या बाबतीत जे घडलं ते आपण पाहिलं. तानाजी सावंत यांची संपूर्ण कारकीर्द ही त्यांच्या अवतीभोवती असलेल्या काही स्वार्थी लोचट लोकांमुळे, त्यांच्या नातेवाईकांमुळे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे धुळीला मिळाली. आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजले. तीच गोष्ट दीपक केसरकरांची, तीच गोष्ट संजय राठोड यांची. संजय राठोड यांना पुन्हा जो मंत्रिपदाचा कार्यभार मिळालेला आहे, अत्यंत य दर्जाचं मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे. याचं कारण असं आहे, त्यांचे गुण क्ष दर्जाचे आहेत, त्यामुळे त्यांच्या वाट्याला हे सगळं आलेलं आहे. आता नेत्यांनी ठरवायचं आहे की आपण अधिकाऱ्यांच्या कह्यात किती जायचं आणि अधिकाऱ्यांनी ठरवायचं आहे की आपल्याकडे असलेले पैसे वापरून आपण बदल्या आणि बढत्या मिळवून तर घेतोय, पण तिथून प्रत्यक्षात जाऊन काय करणार आहोत. कारण मोठ्या पोस्टिंगवर जाणारे हे अधिकारी किंवा ज्याला आपण गुबगुबीत गाद्यांवर बसणारे अधिकारी असं म्हणू शकतो, हे अधिकारी जरी तिथे बसले तरी मागच्या काही सरकारच्या काळामध्ये मंत्रालयातून महत्त्वाचे मंत्री जितक्या गोष्टी सांगतील तितक्याच गोष्टी करायच्या असे आदेश काही मुख्य अधिकारी पातळीवरच्या अधिकाऱ्यांना दिले गेलेले होते. आणि मग जर तसे तशा गोष्टी असतील तर त्या गोष्टी मंत्रालयातच झिरपल्या जातात, त्या त्या अधिकाऱ्यांपर्यंत येत नाहीत. आणि मग ते अधिकारी प्रचंड चिडचिड करतात, कारण ते इतका मोठा खर्च करून आलेले असतात, इतकी मोठी मर्जी संपादन करून आलेले असतात आणि त्यांना प्रत्यक्ष खुर्चीवर बसून काही करता येत नाही. त्यामुळे त्याचा सूड जो आहे हा सर्वसामान्य जनतेवर उगवला जातो, त्यांच्या कामकाजांवर उगवला जातो, त्यांच्या घराशी, त्यांच्या जमिनीशी, त्यांच्या विजेशी किंवा त्यांच्याशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत याच्यावर उगवला जातो तो सूड आणि तिथेच सरकार बदनाम होतं. आता हे असं देवेंद्र फडणवीसांचं बलशाली सरकार बदनाम करायचं की ते आणखी लोकप्रिय करायचं याचा निर्णय फडणवीसांना घ्यायचा आहे. पण त्यासाठी बदल्यांसाठी होणारी जी कोटी कोटींची उड्डाणं आहेत ती जोपर्यंत जमिनीवर येत नाहीत आणि प्रशासन जमिनीवरच्या माणसासाठी वावरताना काम करताना दिसत नाही तोपर्यंत महाराष्ट्र जसं संजय राऊत म्हणतायत तसं बिहारही सुधारत चाललेलं आहे. आता आपला बिहार होतोय असं म्हणणं हे काहीसं चुकीचं ठरेल. त्याहीपेक्षा जर काही मागच्या क्रमांकाचं राज्य असेल तर ते तशी आपली अवस्था होईल, इतकी भीती आता या सरकारला एक महिना झाल्यानंतर आपल्याला दिसून येते. कारण हे अधिकारी किंवा या नेत्यांच्याकडून कितीही छान आणि चॅनेलच्या कॅमेऱ्यांना अभिप्रेत आणि अपेक्षित असेल असे बाईट दिले गेले तरी प्रत्यक्षात या नेत्यांना मंत्रालयाच्या अँटी चेंबरमध्ये बाईट घेणारे कोण आहेत याचा जोपर्यंत फैसला होत नाही, मग ते उद्योग मंत्रालय असू द्या, अन्न आणि औषध प्रशासन असू द्या, शालेय शिक्षण मंत्रालय असू द्या किंवा सांस्कृतिक मंत्रालय आणि इतर कोणतंही मंत्रालय असू द्या, सांस्कृतिक विभागातही मागच्या वेळेला शासन आपल्या दारीच्या माध्यमातून जो घोळ घातला गेला या घोळाची चौकशी करण्याचं धाडस नवे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार हे दाखवणार आहेत का? कारण मागच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक मंत्रालयात घोळ घातला गेला, प्रत्येक मंत्र्याच्या दरबारात भ्रष्टाचारानं थैमान घातलं होतं आणि आता उशिरा का होईना बावनकुळेंना जाग आलेली आहे. ते महसूल मंत्री आहेत, सर्वाधिक जिल्ह्याच्या प्रशासनावर त्यांची छाप आणि पकड असते. ते जर सुधारले किंवा त्यांचं मंत्रालय जर सुधारलं तर महाराष्ट्र आणि त्यातलं प्रशासन हे लवकर सुधारू शकेल आणि तोच खरा महाराष्ट्रासाठी आणि मराठी मुलखासाठी, मराठी मनासाठी सुदिन असेल. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, हे बदल्या आणि बढत्यांसाठी पैसे घेण्याचे आर्थिक गोंधळाचे आणि घोटाळ्यांचे प्रकार थांबू शकतील का? जर हे प्रकार थांबले तर आपली अधिकाऱ्यांची जी काही लॉबी आहे किंवा जे अधिकाऱ्यांचा जो वर्ग आहे हा अधिक सक्षमपणे काम करू शकेल असं वाटतं? devendra fadnavis आणि eknath shinde, अजित पवार यांच्या सरकारमध्ये दर्जेदार अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या जागी बसवण्याची खरंच मानसिकता आणि इच्छाशक्ती आहे का? आणि तितकी धमक मुख्यमंत्री म्हणून फडणवीस दाखवू शकणार आहेत का? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.